नमस्कार मैत्रिणींनो, रोज ऑफिसवरून येताना आपण फळं आण, भाज्या आण, घरी गेल्यानंतर काय स्वयंपाक करायचा आहे, अशी सगळ्या कामाची यादी आपली तयार असते. ही सुपर वुमन पुढच्या कामासाठी अंगरखा घालते. कधी कधी असं वाटतं की खूप एक्झॉस्ट झालेलो आहे, खूप थकलेलो आहे. जिथे जागा दिसेल तिथे आपण बसतो आणि असं वाटतं की सोडून द्यावी ही नोकरी, खूप त्रास होतोय, नाही जमत आहे आपल्याला. ना घराकडे लक्ष देता येतंय, ना स्वतःकडे लक्ष देता येतंय. ऑफिसमधल्या कुरबुरी असतात त्या वेगळ्याच. काय करावं, हे वर्क लाईफ बॅलन्स झेपतंय का आपल्याला, हे आपल्यासाठी आहे का आणि हे कसं करायचं, असा प्रश्न बऱ्याचदा मनात पडतो. आता वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे 50% घरातली कामं आणि 50% ऑफिसची कामं असं नसतं. ऑफिसच्या कामाचे स्वरूप वेगळं असतं, घरातले आपले चॅलेंजेस वेगळे असतात, त्यामुळे ते इतकं कॅल्क्युलेटिव्ह नाही होऊ शकत. म्हणून नोकरी धरताना आणि नोकरी करताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, ज्यामुळे हा समतोल साधण्यासाठी आपल्याला मदत मिळू शकते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी नोकरी तुम्ही करताय त्यातलं काम तुम्हाला आवडतंय का? सतत जर तुम्हाला त्या कामामध्ये नवीन शिकायला लागत असेल आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रूव्ह करण्यासाठी स्ट्रेस घेऊन, त्रास घेऊन तुम्हाला ते काम पूर्ण करावं लागत असेल, भले मग तुम्ही ते घरातनं बसून करा किंवा बाहेर जाऊन करा. मुळातच जर ते तुम्हाला आवडत नसेल आणि ते शिकण्यासाठी किंवा ऑफिसमधल्या लोकांना प्रूव्ह करण्यासाठी, आजूबाजूच्या लोकांना दाखवण्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी सतत स्ट्रगल करावा लागत असेल, तर अप्रत्यक्षपणे तुमच्या शरीरावर आणि मनावर याचे दुष्परिणाम व्हायला सुरू होतात. हां, आता काम आवडीचं असेल तर तेच आपण जसं आवडीचं पुस्तक वाचतो आणि एका दिवसात संपवतो, तर कामाचंही तसंच आहे. जर ते आवडीचं असेल आणि तुम्ही नवीन शिकून तो पॉझिटिव्ह स्ट्रेस आणि पॉझिटिव्ह प्रेशर घेत असाल, तर ते तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत करतं. पण जर ते तुमच्या नावडतीचं काम असेल, तर मग तुम्ही इथे थांबायला पाहिजे आणि दुसऱ्या नोकरीचा विचार केला पाहिजे. बऱ्याचदा असं असतं की काम तुमच्या आवडीचं असतं, तुम्हाला ते जमतही असतं, पण तुम्ही ऑफिसमधनं आले की पुन्हा लॅपटॉप लावतात. कारण तुमचे जे ज्युनियर असतात, म्हणजे समजा तुम्ही प्रोजेक्ट लीड म्हणून काम करत असाल, तर तुमचे टीम मेंबर तुम्हाला त्या क्वेरीसाठी फोन करतात. मग स्वयंपाक करता करता म्हणा, जेवताना म्हणा किंवा अगदी तुमची झोपायची वेळ जरी झाली असेल, तेव्हा अचानक कुणाचा तरी फोन येतो, तुमच्या ज्युनियरचा फोन येतो, ते तुम्हाला क्वेरी विचारतात आणि मग तुम्ही सगळं काम सोडून त्यांना मदत करायला लागतात. आता मदत करणं हे चुकीचं नाहीये, पण ही मदत करण्यासाठी म्हणून तुमचं ते कॉन्व्हर्सेशन, डिस्कशन इतकं चालू राहतं की तुम्हाला असं वाटतं की अरे ह्याला सांगण्यापेक्षा आपणच याला ते काम पूर्ण करून देऊ, हा काहीतरी कामात चुका करेल. त्याला ते जमत नसतं, येत नसतं आणि तुम्ही ते समजावण्याच्या नादात तुमचा वेळ त्याच्यामध्ये घालवतात आणि मग तुम्हीच ते काम स्वतः करायला घेतात. जेव्हा तुम्ही एखाद्या कामाचे कॉर्डिनेटर म्हणून काम करतात किंवा लीड म्हणून काम करतात, तेव्हा तुम्ही लोकांना मदत केली पाहिजे, पण तुम्हाला त्यांच्याकडनं ते काम पण करून घेता आलं पाहिजे. नाही तर मग तुम्ही 24 तास कामच करत बसाल. अतिउत्साहामध्ये शरीराला आणि मनाला तुम्ही खूप थकवत तर नाहीये ना, ह्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. जर हे नाही झालं तर तुमची कधीतरी पाठ दुखते, कंबर दुखते, अचानक तुम्ही चिडचिड करायला लागतात.
तुम्हाला जेव्हा कुठलाही त्रास होत असतो तेव्हा तुमचं शरीर तुम्हाला छोट्या छोट्या सूचना देत असते, पण अशा वेळेस तुम्ही दुर्लक्ष करतात. पण लक्षात ठेवा, ज्याही वेळेस तुम्हाला त्रास व्हायला सुरुवात होईल, तुम्ही 2 दिवस स्वतःसाठी विश्रांती घेणं खूप महत्त्वाचं आहे. कॅज्युअल लीव्ह, मेडिकल लीव्ह आपल्याला आपल्या ऑर्गनायझेशनने दिलेल्या असतात, त्याचा वापर करता आला पाहिजे आणि ते खूप एथिकल आहे, त्यात चुकीचं काहीच नाही आहे. त्रास होत असतानाही रेटून काम करण्यापेक्षा पुढची कामं पटापट पूर्ण वेळेत होण्यासाठी आणि एक माणूस म्हणून आनंदी जगण्यासाठी हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. सुट्टी टाकल्यानंतर ऑफिसच्या सहकाऱ्यांना तसं ऑफिशियली कळवणे आणि आपल्या कामाची विभागणी करून देणे हेही खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सुट्टीचा काळ विश्रांतीमध्ये घालवता येईल. आता काही जणांना नुसतं झोपलेलं बसलेलंही आवडत नाही, सतत काहीतरी काम पाहिजे म्हणून लगेच लॅपटॉप काढून बसतात, पण प्रकर्षाने तो लॅपटॉप शटडाऊन करायचा आहे, कारण आपण विश्रांतीसाठी सुट्टी घेतलेली आहे. अशा वेळेस आवडत्या गाण्यांची प्लेलिस्ट ऐकणं किंवा पुस्तक वाचणं हे तुमच्या मनःशांतीसाठी नक्कीच उपयोगाचं ठरेल. याशिवाय डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेल्या मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या किंवा एखादं टॉनिक याचाही समावेश आहाराबरोबर असू द्यावा. आणि नोकरी करताना आपली तब्येत ही आपली पहिली प्रायोरिटी, टॉप प्रायोरिटी म्हणून ठेवावी. पण म्हणतात ना, जान है तो जहान है. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दररोज ऑफिसला चांगल्या मूडमध्ये जाण्यासाठी उद्युक्त करतील, कुठपर्यंत धावायचं आणि कधी थांबायचं हा विचार करायला मदत करतील. धन्यवाद.